तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र-मैत्रिणींनो, तर परत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपल्याला एक कमेंट भेटली होती आपल्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला टाइम टेबल पाहिजे की कसं आपण त्याचं प्रिपरेशन करायचं वगैरे. तर आज आपण तेच बघणार आहोत. तर पहिले बघूयात की तुमच्याकडे दिवस किती उरलेले आहेत, म्हणजेच की तुमच्या पेपरसाठी दिवस किती उरले. तुमच्या पेपरची तारीख काय आहे? 13 डिसेंबर, बरोबर? फेज 1 ची तीच आहे. आपण त्यासाठी कसं प्रिपरेशन करायचं ते वन बाय वन बघूया. काय करायचं, आजची तारीख म्हणजेच की 15 ऑक्टोबर. जर तुम्ही आज व्हिडिओ बघत असाल तर आपण बघूयात या महिन्यामध्ये ना तुमच्याकडे टोटल जे दिवस आहे ते किती, 17 दिवस आहे तुमच्याकडे, ठीक आहे. त्याच्यातल्या दिवाळीच्या सुट्ट्या वगैरे तर विसरून जा सध्या, पेपरचं प्रिपरेशन करायचं असेल तर. नंतर येतं नोव्हेंबर. नोव्हेंबर तुमच्याकडे पूर्ण महिना आहे, ठीक आहे, म्हणजे त्याच्यातले 30 दिवस, बरोबर. आणि डिसेंबर आपण कुठे फक्त 1 डिसेंबर पासनं ते फक्त 10 डिसेंबर पर्यंत अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. आता ऑक्टोबरमध्ये म्हटलं फक्त तुमच्याकडे 2.5 हफ्ते आहे, ठीक आहे. याच्यामध्ये किती 4.5 पकडून चालू आहे आणि खाली किती 2 अप्रॉक्सिमेटली पकडू. म्हणजे जर आपण करायचं झालं किती 2.5 प्लस 4.3 आणि 1.9 किती होणार आहे, 12 13 14 15 16 17 7 आणि 4 5 6 7 आणि 8, म्हणजे तुमच्याकडे फक्त किती 8 हफ्ते उरलेले आहेत पेपरचं प्रिपरेशन करायचं. कसं करायचं? आता पहिली गोष्ट येते की मेंटल ॲबिलिटी. तुम्ही मेंटल ॲबिलिटीचे प्रश्न बघितले तर ते कसे असतात की डायग्राम्स वाले असतात, बरोबर. कसं तरी कुठे ऑड मॅन आउट असेल, काहीतरी तुम्हाला वेगळं विचार करायचा आहे, असं काहीतरी दिलं आहे, त्याच्यामध्ये हे पण भरलेलं आहे, हे पण भरलेलं आहे, हे पण भरलेलं आहे, याच्यात काय येणार, असे प्रश्न. या प्रश्नाची जितकी जास्त प्रॅक्टिस होऊ शकते तितकी करायची, ठीक आहे. म्हणजे टोटल प्रश्न किती येतो तुमच्या इथं, 40 प्रश्न येतात, बरोबर. म्हणजेच मॅटला किंवा अंकगणित आपण म्हणू शकतो. अंकगणित नाही, काय म्हणतो आपण याला, मेंटल ॲबिलिटी सांगा तुम्ही, मी मेंटल ॲबिलिटीज म्हणतोय, ठीक आहे. आता याला 40 प्रश्न येतं, ठीक आहे. नंतर आता याची प्रिपरेशन कशी होणार आहे की फक्त बघून तर नाही होणार आहे, तुम्हाला प्रश्न सोडवावे लागेल एक एक एक, वन बाय वन. आणि हर सेशनमध्ये म्हणजेच की हर सेक्शन वाईज तुम्ही ऍटलीस्ट 10 ते 12 प्रश्न सोडवू शकता खूप सोप्या पद्धतीने, ठीक आहे. याच्यानुसार तुमची प्रॅक्टिस होतील. म्हणजे मला सांगा तुम्ही या 15 दिवसांमध्ये म्हणजे 15 ऑक्टोबर पासून, आज बघत असाल व्हिडिओ तर आजपासून किंवा उद्यापासून 15 ऑक्टोबर ते 31 पर्यंत तुमचं मॅट खतम होणार. कसं करायचं, सोमवार ते शुक्रवार नुसते याची प्रॅक्टिस करायची, शनिवारी पूर्ण लेसनची प्रॅक्टिस करायची, म्हणजे सिलेबसची एक एक टॉपिकची. आता याच्यात 10 टॉपिक असेल, ठीक आहे. आज एक टॉपिक केला, उद्या एक टॉपिक केला, परवा एक टॉपिक केला आणि शनिवारी आणि रविवारी काय करायचं, पूर्ण पेपर उचलायचा फक्त त्याचा आणि तो सोडवायचा, ठीक आहे. म्हणजे मॅथ्सचा प्रॉब्लेम झाला तुमचं, ठीक. आता येतं गणिताच्या विषयावरती. गणिताच्या याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्ती कामाचं म्हणजे काय, तर ते फॉर्म्युले कसे असतात, बरोबर. प्रॉफिटचा फॉर्म्युला माहिती पाहिजे, लॉसचा फॉर्म्युला. याच्यामध्ये पण परत मी तेच म्हणतोय की प्रॅक्टिस सर्वात इम्पॉर्टंट आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही या 15 दिवसांमध्ये तुम्ही काय करू शकता, तुमचं मॅथ म्हणजे मॅथ पूर्ण खतम होतं आणि नोव्हेंबरमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त गणित.
याच्यावरती 15 दिवस सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, 15 दिवस गणिताचं सोडवायचं, ते पण तुम्हाला बघायचं नाही, सॉल्व्ह करायचे. पास्ट इयरचे पेपर असेल ते बघायचे, सोडवायचं. पास्ट इयरचे पेपर बघायचे, रिपीट क्वेश्चन असेल वेगळीकडे काढून ठेवायचे, ते परत सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, गणितमध्ये दुसरं काही नसतं, जितकी तुम्ही प्रॅक्टिस कराल तितकं. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे मी मॅथ म्हणतोय, याच्यामध्ये काय असतं? फॉर्म्युला. ते सर्व आठवण ठेवायचे. जर तुम्हाला ती पूर्ण फॉर्म्युला शीटची पण एक काय म्हणतो तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण ते करूया. ठीक आहे, यामध्ये प्रॅक्टिस. आणि लँग्वेजमध्ये काय असतं की याला पण तुम्हाला 5 पॅसेज दिलेले असतात, तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते, बरोबर. पॅसेज कसे वाचायचे कसे नाही त्यावरती ऑलरेडी व्हिडिओ दिलेला आहे, तुम्ही बघा. यानुसार आता एक रिकॅप म्हणून घेऊयात काय झालं. मॅथसाठी आपण पहिला आता ऑक्टोबर देतोय, ठीक आहे, म्हणजे ऑक्टोबरचे जे 15 दिवस आहे ते देतोय. ठीक आहे, गणितला आपण किती देतोय? 15 दिवस देतोय. म्हणजे जर मी काय म्हटलंय की 15 ऑक्टोबर ते 31 पर्यंत मी काय करतोय? मॅथ करतोय, बरोबर. नंतरच्या 1 नोव्हेंबर पासून ते मी 15 पर्यंत ना काय करतोय? मॅथची पूर्ण प्रॅक्टिस करतोय. मॅथ म्हणजे गणित, ठीक आहे, गणिताची प्रॅक्टिस करतोय, बरोबर. आणि नंतरचे 15 नोव्हेंबर ते मी 30 नोव्हेंबर पर्यंत काय करतोय? दोन्हीचं करतोय, मॅथ आणि मॅथचं दोन्ही पण करतोय. आणि नंतर जे उरलेले तुमचे 1 डिसेंबर ते 10 डिसेंबर आहे, तुम्ही याच्यामध्ये फक्त लँग्वेजची प्रॅक्टिस करताय की जितकी होते तितकी. यानुसार जर तुम्ही हा roadmap फॉलो केले तर तुमचं सिलेक्शन नक्की पक्क, हे माझी गॅरंटी. पण याच्यामध्ये असं नको की मी आज करतोय उद्या नाही करणार, परवा नाही करणार, आज केलं आता 2 दिवस ब्रेक, असं नाही. कन्सिस्टन्स करा, आजपासून करा किंवा उद्यापासून करा, पण करा. आणि तुम्हाला जर फुल प्रिपरेशन पाहिजे असेल तर ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, आमचा कोर्स आहे पूर्ण, तो तुम्ही एकदा बघू शकता. लिंकमध्ये जा, काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा किंवा आम्हाला रीच आउट करा. डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी आमची पूर्ण डिटेल्स दिलेले आहे. तर एक्झामसाठी ऑल the best. आणि अजून तुम्हाला जर कोणते व्हिडिओ लागत असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. So thank you, bye bye.